हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. तर त्यासाठी ना मी इथे शेतातले ताजे वांगे आहेत ना तोडून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहेत. तर मी वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आहेत ना इथे दोन वांगे घेतलेले आहेत आणि त्याला आहेत ना असे उभे काप करून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे आहेत ना तीन उभे लाईन्स मारलेले आहेत. त्यामुळे त्या अशा लाईन्स मारले ना तर वांगे आहेत ना लवकर भाजतात. मी दोन्ही वांग्यांना अशा लाईन्स मारून घेते आणि आता त्या लाईन्समध्ये आहेत ना त्या भागात लसूण आणि हिरव्या मिरच्या भरणार आहेत. त्याने ती चव खूप छान येते. त्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत काही, त्या त्यामध्ये भरून घेणार आहेत. अशा प्रकारे आहेत ना मी लसूण भरून घेतलेला आहे. त्याचप्रकारे आहेत ना मी इथे एक हिरवी मिरची पण इथे टाकते आहेत, चवीसाठी छान लागते ते पण. हे आता रेडी आहेत. आता मी दुसरं पण आहे ना त्याच्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या भरून घेणार आहेत. हे आहेत ना चुलीवर भाजलेत ना त्याची टेस्ट खूप छान लागते. पण आता मी माझ्याकडे चूल नाही त्यासाठी मी इथे आहेत ना गॅसवरच भाजणार आहे. तुम्ही बघू शकतात आता मी इथे ना सर्व लसूण आणि हिरव्या मिरच्या भरून घेतल्या. त्यानंतर वांगे लवकर भाजण्यासाठी मी त्याला तेल लावून घेते, त्याने ना वांगे लवकर भाजले जातात. आता गॅसवर आहेत ना मी इथे वांगे भाजून घेणार आहेत. तुम्ही चुलीवर पण भाजू शकता, चुलीवरची टेस्ट खूप अप्रतिम असते. दोन्ही साईडने असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि याला भा तेल लावले की भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ना तेल तेलाचा असा हात फिरवून घ्यायचा, मग छान भाजले जातात ते. तुम्ही बघू शकता इथे आहेत ना माझे वांगे भाजले आहेत बऱ्याचपैकी. आता मी एका भांड्यामध्ये आहेत ना ते वा दोन्ही वांगे काढून घेणार आहेत आणि त्याची साल पण काढून घेते. काही काही आहेत ना पाण्यामध्ये गार पाण्यामध्ये टाकून साल काढतात, पण मी आहेत ना असेच थोडे गार झाले आणि त्यानंतर मी साल काढून घेते. अशा प्रकारे आहेत ना सर्व साल काढून घ्यायची.
आता सर्व साल काढून झाल्यानंतर आहेत ना मी त्याचे आहेत ना बारीक बारीक फोडी करून घेणार आहेत, कापून घेणार आहे आणि थोडे मॅश करून घेणार आहेत. त्यामध्ये आहेत ना लसूण आणि हिरव्या मिरच्या त्या तशाच राहून देणार आहेत, त्या पण आहेत ना मी चाकूने असे बारीक कापून घेणार आहेत. ते आहेत ना भाजल्यामुळे त्या छान लागतात. आता मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकले, कढीपत्ता टाकला, थोडे जिरे टाकलेत आणि बारीक चिरलेला एक कांदा टाकला. तो छान व्यवस्थित गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे ना मी आता हिरव्या मिरचीचा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे त्याची आहेत ना ठेचा केलेला आहे, तो पण मी टाकलेला आहे. सगळं व्यवस्थित परतून झालं. त्यानंतर मी एक टमॅटो बारीक चिरलेला होता तो पण त्यामध्ये ॲड केलेला आहे. सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडीनुसार आहेत ना तुम्ही बारीक चिरलेली कांद्याची पात पण टाकू शकता खानदेशी स्टाईलमध्ये, ते पण छान लागते. आता इथे मी हळद, परत लाल तिखट आणि थोडा आहेत ना कांदा लसूण मसाला टाकलेला आहे चवीसाठी, आणि थोडे शेंगदाणे पण टाकलेले आहेत मी. आणि हा सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानं परतल्यानंतर आहेत ना आपण जे वांगे भाजलेले होते ते मी स टाकलेले आहेत यामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान दिसू राहिले. आणि व्यवस्थित परतून झालं की मग चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी एक चमचा मीठ टाकलेले आहेत आणि व्यवस्थित छान असं परतून घेते. तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, पोळीबरोबर पण खाऊ शकता, छान लागतं. हे बघा आपल्या एक ना आता इथे मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं आहेत ना खानदेशी स्टाईल झणझणीत वांग्याचं भरीत ते तयार झाले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.